नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, काँग्रेसची परिस्थिती ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार चोवीस, आता चौवेचाळीस, बावन्न, नव्याण्णव अशी तीन लोकसभेची खासदार संख्या पाहता काँग्रेसचा हा तिसऱ्यांदा देशामध्ये एकशे चाळीस कोटी जनतेचा हा देश असलेल्या देशामध्ये चौसष्ट कोटी जनतेने मतदान केले आणि त्यातल्या ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांनी काँग्रेसचा हा पराभव केलाय. याचं काय कारण आहे? काँग्रेस संविधान संविधान फक्त म्हणतं, काँग्रेस संविधान डोक्याला बांधतं, संविधान डोक्यावर घेतं, संविधानाच्या आणाभाका घेणार, पण संविधानातला एकही शब्द काँग्रेस जगत नाही. संविधान यांना फक्त राजकारणासाठी लागतं, खरं तर यांना शरिया लागतो, कारण यांना शरिया कायद्याचं पण वावडं नाही. आज काँग्रेस दोन थड्यावर उभी आहे, दोन दगडावर पाय आहे काँग्रेसचा, संविधान इकडं, दुसरीकडं शरिया कायदा. शरियाला सुद्धा ते नाकारत नाही आणि संविधानाला पण त्यांना असं वाटतं की संविधान संविधान करून जे काही मोदींना यांनी दोन हजार चोवीस मध्ये टार्गेट केलं, खोटे व्हिडिओ, खोटा प्रचार, खोटं नॅरेटिव्ह, संविधान असेल, आरक्षण असेल, अनेक प्रकारचे हे जे काही खोटे, मग आता नरेंद्र मोदी संविधान बदलणारे, लोकशाही हटवणारे, इथून पुढे रा देशामध्ये निवडणुकाच होणार नाही, मोदी तानाशाह होणारे, मोदी हुकुमशाह होणारे, लोकांना जेलमध्ये टाकणारे, या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांना, दलितांना, मुसलमानांना सांगून एक गठ्ठा मतदान काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे देशविरोधी विरोधी पक्षने पक्षातील ह्या पार्ट्या पक्ष यांनी त्याचा फायदा घेतलाच आहे आणि तो त्यांना इतकाही घेता नाही आला की ते सरकारपर्यंत किंवा यांना सरकार बनवता आलं नाही.
दोनशे तेहतीस जागांच्या वर इंडी आघाडी पोहोचली नाही. आता भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी झाल्या आहेत ते आपल्याला मान्य आहे. दोनशे बहात्तरचा आकडा गाठता आला नाही आणि दोन हजार एकोणावीस मध्ये तीनशे तीनच्या त्या दोनशे चाळीस झाल्या, हे पण वास्तव आपल्याला स्वीकारावं लागेल. पण जे काही निवडणूक पूर्व ही आघाडी एन डी ए, या एन डी एला स्पष्ट असं बहुमत आहे, त्यामुळं नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेत आणि आज नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सलग लगातार तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन त्यांनी कामकाज सुरू केले, दोन चार देशाचे दौरे पण झाले. आता राहुल गांधी बावन्न वरून नव्याण्णव वर गेले तर त्यांना असं वाटतं की आपण मोठा विजय प्राप्त केलाय. त्यांना असं वाटतं की मला शंभर पैकी नव्याण्णव पडले. अरे बाबा, पाचशे त्रेचाळीस पैकी तुम्हाला नव्याण्णव पडले. त्यामुळे काँग्रेस आणि काँग्रेसची परिस्थिती, आता आपल्याला ज्या गोष्टीवर बोलायचे शरिया आणि संविधान, खरं तर एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये राजीव गांधींचं सरकार होतं, प्रचंड असं बहुमताचं सरकार होतं. चारशे चौदा जागा लोकसभेच्या राजीव गांधींनी निवडून आणल्या होत्या. तसं पाहिलं तर राजीव गांधींना कोणाच्या दबावाची किंवा कोणाच्या दबावाला बळी पडण्याची गरज होती का? अगदी केरळपासून काश्मीरपर्यंत काँग्रेसची सरकार होती, मग अगदी ग्रामपंचायतीपासून. पण शहाबानो या महिला, अगदी बुजुर्ग महिला, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद वर्ष वय असलेल्या ह्या बुजुर्ग म्हाताऱ्या महिला, मुसलमान महिला, त्या महिलेने किंवा त्या महिलेला त्यांच्या पतीने तलाक दिला आणि मग त्या कोर्टात गेल्या. कोर्टात त्यांनी खावटीची मागणी केली आणि ही केस सुप्रीम कोर्टात गेल्यावर सुप्रीम कोर्टाने शहाबानोंना खावटीची परवानगी दिली आणि मग तिथून पुढे शहाबानोला न्याय मिळाला. अशी एक परिस्थिती निर्माण झाली.
सुरुवातीला काही दिवस, एक दोन चार दिवस त्या गोष्टीचं थोडंसं झाल्यावर मुसलमान एकत्रित व्हायला सुरुवात झाले. आता बाकीच्या सर्वसामान्य मुसलमानांना त्याचं काही एवढं दुःख झालं नाही, पण जे धर्मांध, जे कट्टर मुल्ला मौलवी यांनी याचा कडाडून विरोध केला आणि हळूहळू शहाबानूला जो काही न्याय सुप्रीम कोर्टातून मिळालाय या न्यायाला सुद्धा विरोध केला आणि मोठ्या प्रमाणात विरोध झाला. अक्षरशः काँग्रेसला हार मानावं लागली, गुडघे टेकावं लागले राजीव गांधींना मुसलमानांपुढे, या धर्मांध आणि कट्टर मुसलमानांपुढे आपल्या एका महिलेला न्याय मिळालाय. अक्षरशः अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद वर्ष वय वर्ष असलेली बुजुर्ग म्हातारी महिला, तिला न्याय मिळालाय, याची यांना काही लाज वाटली नाही. आमचा कायदा स्वतंत्र आहे, आमचे लग्न आमचे लग्न असतील, आमचे तलाक असतील, आमच्या फारकती असतील, आमच्या काही रूढी आहे, आमच्या काही परंपरा आहे, यामध्ये सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा काही अधिकार नाही. आम्ही आमचं ठरवू. आमच्यामध्ये अशा प्रकारचा तलाक दिल्याच्या नंतर ही खावटी किंवा जे काही पतीने पत्नीला द्यायचंय असा काही रिवाज नाहीये, आमच्या धर्मात ते नाहीये. पण या सगळ्या गोष्टी यांना, या कट्टर लोकांना माहिती नाही की संविधानाच्या एकशे पंचवीस कलमाखाली हा सगळा अधिकार आहे आणि I P C मध्ये पण आहे, कारण देशातील प्रत्येक महिलेला तो अधिकार आहे. मग आता मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमानांची पार्टी किंवा मुसलमानांनी मत केलेले काँग्रेस, त्यांना तर काँग्रेसला नाराज होऊन चालणार नाही, करून चालणार नाही. राजीव गांधींनी संसदेमध्ये शहाबानूंच्या विरोधात हा कायदा केला. सुप्रीम कोर्टाने केलेला दिलेला निकाल राजीव गांधी सरकारने रद्द केला आणि त्या महिलेला खावटी मिळाली नाही. खरं तर संविधानाचे मारेकरी हे काँग्रेस आहे.
राहुल गांधींचे वडील राजीव गांधी आहे. एकोणावीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली. लोकशाहीच्या मारेकरी इंदिरा गांधी आहे. आता जुनं झालं म्हणून लोकांना माहीत नाही, पण या लोकांना, जनतेला वारंवार सांगितलं पाहिजे की काँग्रेसने किती वेळा संविधान बदललं, काँग्रेसने किती वेळा देशामध्ये अराजक निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण केली. काँग्रेस स्वतः तानाशाह आहे. तेव्हा आता काँग्रेसला शरिया कायदा पाहिजे, संविधानही पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाने एका केरळच्या अशाच केसमध्ये ज्या प्रकारे शहाबानूंनी खावटी मागितली होती, त्याच पद्धतीने केरळच्या एका महिलेला फारकत दिल्याच्या नंतर तिने पण केरळ कोर्टामध्ये, हायकोर्टात दावा दाखल केला होता आणि ती केस सुप्रीम कोर्टाकडे आली होती. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे आदेश दिलाय आणि निकालच देऊन टाकला एक ऐतिहासिक. त्या महिलेला तर खावटी मिळेलच, मुस्लिम धर्मातील आणि इतर धर्मातील प्रत्येक फारकत झालेल्या महिलेंना पतीकडून खावटी मिळेल आणि त्या पतीला द्यावा लागेल. आता तो पैशाचा हिशोब आहे, वीस हजार द्यायचे का दहा हजार द्यायचा, हा तो कोर्ट ठरवेल आणि ती परिस्थिती ठरवेल त्या पतीचे उत्पन्न जे, जे काय असेल त्यावरून. पण आता तुम्ही कुठल्याही धर्मातली महिला असेल, कुठली स्त्री असेल, कोणत्याही जातीची असेल, जर तिच्यावर पतीने अन्याय केला असेल, ती तिला फारकत दिली असेल, तर तुम्ही फारकत झाल्यावर तिला खावटी द्यावा लागेल. पुढे जाऊन तिने लग्न जरी केलं, दुसरीकडे घरोबा जरी केला, तरी पण मागच्या नवऱ्याचं तिला खावटी चालू राहील असा निकाल डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने देऊन टाकलाय. आणि तो सगळ्या जाती धर्मांना लागू आहे. देशातील हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, अन्य इतर सर्व जाती जमातीच्या लोकांना, स्त्रियांना तो कायदा लागू आहे. अक्षरशः काँग्रेसच्या मुस्कडात मारल्यासारखा हा कायदा सुप्रीम कोर्टाने आता खाली दिलाय आणि निर्णय देऊन टाकलाय.
आता सुप्रीम कोर्टाचा अवमान यांनी एकोणीसशे शहाऐंशी सालीच केला होता. आज सरकार नरेंद्र मोदींचे, त्याच्यामुळं महिलांच्या संरक्षणाच्या बाबतीत नरेंद्र मोदींची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आता आपण म्हणत नाही की या सुप्रीम कोर्टाच्या न्यायदानामुळं भारतीय जनता पार्टीला किंवा नरेंद्र मोदींना फायदा होईल, मुस्लिम महिला नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला मतं देतील, अजिबात देणार नाही. नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टीने मुसलमानांना कितीही दिलं, किती योजना त्यांच्यासाठी आणल्या, सबका साथ सबका विकास या काही घोषणा केल्या, पण लोक फक्त नरेंद्र मोदींच्या योजना घेतात, लाभ घेतात, पैसे घेतात. मुसलमान बाकी भारतीय जनता पार्टीला मतं देत नाही आणि देणारही नाही. आणि सरकारने सुद्धा याचा विचारही करू नये की मुसलमान आपल्याला मतं देतील आणि आपण मुसलमानांच्या बाबतीत चांगलं वागू. तुम्ही जीव ओवाळून टाका, तुम्ही फार त्यांच्यासाठी गुडघे टाका, पण ते तुम्हाला मतं देणार नाही. हा, तुम्हाला बॅलन्स करायचंय, सर्व जाती धर्मासाठी चांगलं काम करायचंय, तुम्ही करत राहू शकतात, पण मुसलमानांकडून मताची अपेक्षा तुम्ही करता कामा नये, काही होणार नाही. आता या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. तेव्हा संविधान, आता यांना काँग्रेसला संविधान बघायचंय, शरिया बघायचंय, पण दोन दगडावर पाय ठेवून काँग्रेस जास्त दिवस राहू शकत नाही. तुम्हाला संविधानाचं संविधान संविधान करायचं, दुसरीकडे शरियाला बी पोसायचं, त्यामुळे भूमिका तर तुम्हाला एक कुठली तरी घ्यावं लागेल. शरियाचा बाकी विरोध नाही करायचा, इकडे कोणीतरी मनुस्मृतीचं वगैरे बोललं का मग त्याला विरोध करायचा. अरे मग तुम्ही मनुस्मृतीला जेव्हा विरोध करता तेव्हा शरियाला करा. देश हा शरियाने जसा चालत नाही तसा मनुस्मृतीने सुद्धा चालत नाही, संविधानाने चालतो. पण मग काँग्रेस संविधान संविधान फक्त दाखवायसाठी बोलायचं, बाकी मुसलमानांना बाकी बेछूट स्व एकदम सूट देऊन टाकायची अशी परिस्थिती. आपण पाहिलं असेल की आता हे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांना हाथरसला जायचे, यांना अजून कुठे जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे तिथं जाऊन गोंधळ घालायचंय, मणिपूरला जायचे.
पण हे शेजारी तामिळनाडूला जाणार नाही, तिथं साठ सत्तर लोक दारू पिऊन मेले. पश्चिम बंगालमध्ये सातत्याने जशा निवडणुका झाल्या त्याच्या अगोदर दंगली चालू होत्या, आताही चालू आहे. लोक रोज मरतात आहे, बलात्कार रोज चालू आहे. लोक लोकांना अनेक लोकांना महिलांना नग्न करून त्यांच्या अक्षरशः धिंड काढली जाते. तिथं राहुल गांधी जाणार नाही, ममता बॅनर्जीच्या राज्यात जाणार नाही, इकडे स्टॅलिनच्या तामिळनाडूमध्ये जाणार नाही, इकडे जाणार. यांना राजकारण करायचंय. मणिपूरमध्ये काय केलं, जाऊन काय केलं? मी तिसऱ्यांदा आलो, चौथ्यांदा आलो, काय केलं? तीर मारला, काही त्या दोन जातीचा जमातीच्या लोकांना बरोबर घेऊन काही मार्ग काढला. मी गेलो आणि तिथं माचीस लावून आलो, आगीत टँकीन तेल ओतून आलो, काही केलं नाही. बदनामी करायची, देशाची बदनामी करायची, सरकारची बदनामी करायची, आपला बोंबील भाजायचा, त्याच्यासाठी तिथं मिठाचे खडे टाकून यायचे आणि स्कोर करायचा आणि रोज बातम्यांमध्ये लाईव्ह राहायचं. एवढा धंदा आणि हा नालायक धंदा काँग्रेसचा सुरू आहे. आता पत्रकारांनी पत्रकार परिषदेत यांना विचारलं, ठीक आहे तुम्ही येता ते पंतप्रधान नसतील आले, पण तुमचं विजन काय मणिपूरच्या बाबतीत? तुम्ही काही निर्णय घेऊ शकतात का, किंवा तुमच्याकडं शांतता या मणिपूरमध्ये प्रस्थापित होण्यासाठी तुमच्याकडे काय रोडमॅप आहे? या प्रश्नाचं उत्तर राहुल गांधी देऊ शकले नाही. अक्षरशः बोचाला पाय लावून पळाले आणि म्हणतात ते राजकारण नका करू, हे प्रश्न सरकारकडून आले, तुम्ही विषय डायव्हर्ट करता ते. अरे मग तुम्ही जेव्हा विरोधी पक्षात आहे, विरोधी पक्ष नेते, पंतप्रधानाचं एक स्थान असतं आणि विरोधी पक्षाचं एक स्थान असतं, तुम्हाला पण मार्ग काढायचा आहे. सरकार जसं पंतप्रधान किंवा सरकारची सत्ताधारी चालवतात तसं विरोधी पक्षाला पण देश चालवण्याचा अधिकार आहे. हे दोन चाक आहे. सरकारचं काय चुकत असेल तर तुम्ही वेगळं तुमची कल्पना सांगा, तुमचा रोडमॅप सांगा की मणिपूरमध्ये जी काही वर्ष दीड वर्षापासून शांतता नाहीये, तिथं सातत्याने आगडोंब चालू आहे, तुमच्या डोक्यात काय विचार आहे सांगा नरेंद्र मोदींना. असं करावं लागेल, तसं करावं लागेल, ह्या जातींना ह्या प्रकारचं अशा पद्धतीनं काही मार्ग काढावा लागेल. तुम्हाला त्यामध्ये मार्ग काढायचा नाहीये, तुम्हाला तिथं फक्त पेट्रोल टाकायचंय, आग लावायची आहे.
आणि नरेंद्र मोदींना बदनाम करायचे, बाकी काही नाही. हा एवढा इतका उद्देश या लोकांचा आहे. त्याच्यामुळं हे यांचं हे जे बेगडी प्रेम, संविधान, शरिया आणि हिंदूंना शिव्या द्यायच्या, या सगळ्या गोष्टी लोक व्यवस्थित पाहत असतात. यांना संविधानाशी काही देणं घेणं नाही, यांना फक्त मतं पाहिजे. मग ते कसे मिळाले तरी चालतील, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. बाकी तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.